आहे का अहो मॅडम तुम्ही या ना प्राचीला बर वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा जा नाही भास रोज हे सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं आई बाबा मी शाळेत पहिली आले आई कुठेस तू आज आपल्या प्राचीला 봐야ला पाहुणे मंडळी येणार आहे जा तयारीला लाग अहो पण किती लहान होती बाई जे दे आई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकवू तुला सिद्धिदनु शुभ मङ्गल सावधा शुभ मङ्गल सावधा शुभ मङ्गल सावधा शुभ सावधा शुभ